नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा 2023 म्हणजे गेल्या वर्षीच्या रब्बीच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी काल जे काही मी लाईव्ह घेतलेला आहे आणि त्या लाईव्हमध्ये रब्बी पीक विमा 2023च्या संदर्भात मोठे प्रश्न केलेले आहेत आणि आता आपण रब्बी पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता गेल्या वर्षीचा रब्बीचा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना भेटणार आहे तो किती रुपये भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या GRच्या माध्यमातून 5 जुलै 2024ला एक GR निर्गमित केलेला होता आणि त्या GRच्या माध्यमातून 733,57,73,871 रुपयाचा निधी 9 विमा कंपन्यांना मंजूर केलेला होता आणि हा निधी शेतकऱ्यांना रब्बी विमा 2023च्या वाटपासंदर्भात होता. म्हणजे 2023चा गेल्या वर्षी जे काही रब्बीच्या पिकाचा पीक विमा होता तो मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना जवळपास मंजूर झालेला होता. कारण की नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या रब्बीच्या पीक विम्याचे क्लेम केले आणि क्लेम केल्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा भरपूर शेतकरी पात्र झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप झालेलं आहे किंवा यापूर्वी आता यापुढे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वाटप होणार आहे याची माहिती आपण जिल्हा न्याय व विमा कंपनीची माहिती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जवळपास पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited, दुसरी कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited, चौथी विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited, पाचवी कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited, याचबरोबर सहावी विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited, सातवी विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited, आठवी विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited, नववी विमा कंपनी आहे Cholamandalam MS General Insurance Company Limited. या सर्व 9 विमा कंपन्यांना 700 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी 5 जुलै 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून या 9 विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. परंतु भरपूर शेतकऱ्यांना खरीप हंगाम सॉरी रब्बी हंगाम 2023चा रब्बीचा पीक विमा भेटलेला नाही. परंतु मित्रांनो, जे काय तुम्ही क्लेम तुम्ही जे स्टेटस पाहताय क्लेम कॅल्क्युलेटेड अशा शेतकऱ्यांचा जर दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांचा पीक विमा येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे यील्ड बेस 0 किंवा जे काय क्लेम कॅल्क्युलेटेडमध्ये जी काही रक्कम दाखवत आहे, परंतु अद्यापही जर तुमच्या खात्यामध्ये जर रक्कम आलेली नसेल तर ती 100% तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम पीक विम्याची येणार आहे. परंतु तुमची जर क्लेम कॅल्क्युलेटेड झिरो दाखवत असेल किंवा यील्ड बेस याचबरोबर पोस्ट हार्वेस्ट अशा प्रकारचं जर दाखवत असेल आणि त्याच्यामध्ये जर रुपये दाखवत असेल म्हणजे 2000, 5000, 10,000, 15,000 असं जर दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत रब्बी पीक विम्याचे. परंतु जर झिरो दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. याचबरोबर जर काही जर दाखवत नसेल तर तुम्हाला इथून पुढे एकही रुपया येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती या रब्बी हंगाम 2023 आहे. मित्रांनो, आता काही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे याची माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. याच्यामध्ये मित्रांनो खूप कमी शेतकऱ्यांना आता रब्बीचाच पीक विमा जर बघितलं तर सर्व शेतकऱ्यांना भेटेल असं नाही, याच्यामध्ये या या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना भेटू शकतो, कारण की त्यांचं क्लेम कॅल्क्युलेटेड अशा प्रकारची माहिती दिसत आहे आणि रक्कमसुद्धा दाखवत आहे, परंतु ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आली नाही, त्यामुळे ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, ती मात्र नक्की आहे, 100% येऊ शकते. आता मी तुम्हाला माहिती सांगली म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा भेटेल असं नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहिलं तर पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर असेल किंवा सातारा जिल्हा असेल, या 5 जिल्ह्यामध्ये जे काही रब्बी पीक विमा शेतकऱ्यांना जर वाटप व्हायचा राहिला असेल आणि तुमचं क्लेम कॅल्क्युलेटेड यील्ड बेस किंवा पोस्ट हार्वेस्टमध्ये जर रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला 100% त्या पीक विम्याची रक्कम येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. आणि आता मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या 4 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप जर काही शेतकऱ्यांना जर पोस्ट हार्वेस्टमध्ये रक्कम दाखवत असेल किंवा यील्ड बेसमध्ये जर रक्कम दाखवत असेल किंवा जे काही तुमचा सुरुवातीचा पीक विमा आहे त्याच्यामध्ये जर रक्कम कॅल्क्युलेट दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम येईल. <clears throat> जोपर्यंत क्लेम सेटलमेंट किंवा क्लेम पेमेंट सक्सेसफुल जर आलं तर तुमच्या खात्यामध्ये पेमेंट जमा झालेली आहे, परंतु कॅल्क्युलेटेड जर असं आले असेल तर फक्त विमाचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे, फक्त रक्कम जमा व्हायची राहिलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्हा असेल, अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल किंवा धाराशिव असेल या सर्व जिल्ह्यामध्ये जर क्लेम कॅल्क्युलेटेड जर रक्कम दाखवत असेल परंतु पेमेंट सक्सेसफुल, पेमेंट जर वाटप जर बाकी राहिलं असेल काही शेतकऱ्यांचं तर ते येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर मित्रांनो, चौथी विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited आणि यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर रब्बी पीक विमा 2023चा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झाला. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 28,000, हेक्टरी 30,000 रुपये रब्बीचा पीक विमा आला, परंतु भरपूर शेतकऱ्यांना आता क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, काही शेतकऱ्यांचा पेमेंट सक्सेसफुल दाखवत आहे. ज्या शेतकऱ्याचं पेमेंट सक्सेसफुल दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना मात्र पेमेंट जमा झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेटेड जर दाखवत असेल आणि रक्कम जर असेल तर त्यांना येईल, परंतु रक्कम झिरो असेल तर त्यांना इथून पुढे रब्बीचा पीक विमा येणार नाही.
त्यामुळे अशा प्रकारची माहिती देण्यात आली. जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल कंपनीचं काम आहे, त्यामुळे युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited <clears throat> या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर तशाच पद्धतीची परिस्थिती आहे. ज्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना रक्कम जी आहे ती तुमच्या खात्यामध्ये लवकर येणार असल्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा company SBI Life General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील सातही महसूल मंडळामध्ये रब्बीचा पीक विमा काही शेतकऱ्यांना वाटप झाला, काही शेतकऱ्यांचा आता पेमेंट सेटलमेंट म्हणजे क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, परंतु रक्कम तिथं जर झिरो दाखवत असेल तर त्यांना येणार नाही. परंतु रक्कम जर तुमचे 2000, 3000, 5000, 10,000 जेवढी काय असेल आणि ती जर कॅल्क्युलेटेड दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येतील अशा प्रकारची सांगण्यात आली. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये जर पीक विम्याचं वाटप बाकी राहिलेलं असेल, क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत असेल तर तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, झिरो दाखवत असेल तर येणार नाही. मित्रांनो, पुढची विमा company United India General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या चार जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि आता मित्रांनो, शेवटची विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जवळपास चार जिल्ह्यामध्ये जर क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत असेल आणि रक्कम दाखवत असेल तर विमा येणार, परंतु क्लेम सेटलमेंट किंवा झिरो दाखवत असेल तर तुम्हाला ते क्लेमचे पैसे येणार नाहीत, अशा प्रकारची माहिती आहे. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये काल आपण जे काही लाईव्ह केलं होतं त्या लाईव्हच्या माध्यमातून रब्बीच्या पिकमाच्या वाटपासंदर्भात भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या होत्या आणि शेतकऱ्यांच्या कमेंट खातीरच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकरिता मी हा रब्बी पीक विमा 2023चा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे रब्बीचा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.